आज जे संतोष देशमुख हत्या प्रकरण आहे त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्र आज त्यांच्याकडून बघत आहे. जसे त्यांनी खूप मोठे मोठे आरोपी लोकांना, खूप मोठे मोठे डॉन सारखे लोकांना फाशीची सजा अम, अ, दिली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना यश प्राप्त केलेलं आहे. तसंच आज पूर्ण महाराष्ट्र उज्ज्वल निकम साहेब कडून खूप आशाची नजरोने बघ-, बघत आहे की लवकरच लवकर वाल्मिक कराडला, अ, फाशीची सजा होतील याच्यामध्ये. आणि आज असे चांगले वकीलची इतकी लवकर राज्यसभावरती नियुक्ती झालेली आहे, तो मला असं नाही वाटत की आज उज्ज्वल निकम साहेब, अ, पेक्षा चांगलं कोणी व्यक्ती अस-, ये केस लढू शकतात. तो आज जसे की नियम आहे की दोन पदावर राहू शकत नाही, सरकारी वकील असताना तुम्ही लोकसभावरती जाऊ शकत नाही. तुम्ही इज-, उज्ज्वल निकम साहेबाला हात जोडून कळकळीची विनंती करते की तुम्हाला एक पदाचा राजीनामा द्यावा लागणार आहे.